Rambhau Mangle यांच्या वाढदिवसानिमित्त हरिभक्तपरायण श्री indurikar Maharaj यांचे कीर्तन.
मंडळींना सूचना, महिलांसाठी एक वेगळी व्यवस्था करा जाण्यासाठी.
आज येथे उपस्थित सर्व वारकरी संप्रदायातील व
पाण्याबद्दल काळजी करू नका. हवामान अभ्यासक पंडापुरम यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
का मारामारी का?
Rambhau Mangle यांच्या मित्रपरिवाराने लाभ घेतला सहकीर्तनाचा.
काय नेणार आहे तुम्ही सगळं बघ? काय भावाभावाची मारामारी का? काय कारण? आता एखाद्याला म्हणलं तुला 10 लाख देतो, कीर्तन संपलं, इंदुरीकर भोगास. इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण पाया पडून सांगतो तुम्ही का वाईट वागता? अरे जीवनात उद्या सकाळचा दिवस आपल्यासाठी उगवेल याची गॅरंटी नाही, तर तुम्ही मातबर का होता? सरपंच साहेबांच्या वाढदिवसाला तरुण पोरांना एक वाक्य सांगू, सांगू लई राग येईल तुम्हाला, सांगू तुम्ही मला घोडा लावाल, सांगू तुम्ही मला दोन चार शिव्या द्याल, सांगू पाया पडतो पोरांनो, आजपासून सरपंचाच्या वाढदिवसापासून दंगली, मोर्चे आणि आंदोलन याच्यात पडू नका. ही लोक तुम्हाला फक्त वापरून घेणार, सीझन संपल्यावर सोडून देणार. पोरांनो तुम्हाला माहित नाही, माहित नाही सांगूनच टाकतो. पोलीस बांधव सांगते, अय पोरांनो आता लोकांच्या पेनात कॅमेरे, जर तुम्ही टपरी पेटवताना दंगलीजवळ दिसले तर तुम्हाला माहित नाही पोरांना 10 वर्षे शिक्षा, आणि सगळ्यात वाईट त्याला जामीन नाही. आणि 10 वर्ष जर तुम्ही आत गेले तुमची जिंदगी संपली. आणि तुम्ही जर तुमच्या आई बापाला एकटे असाल तर खानदानच संपलं. त्याच्या पुढचं ऐका, आज कोणतंही काम करायला पोलीस व्हेरिफिकेशन दाखला लागतो. आज तसं काम होत नाही, एकाही काम तसं होत नाही. आज पोरं 12वीचे पोरं ऍडमिशन घ्यायला फार परवा आहे पोरांनो. आणि आता नियम असा आलाय 4 महिन्यापासून, जर टपरी पेटवताना तुम्ही आत गेले तर टपरीतल्या मालाची नुकसान तुम्ही भरून द्यायची. तुम्ही शेतकऱ्याची पोरं आहे, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी चांगली रात्रंदिवस शेती करणारा माणूस आहे. तुमच्या पाया पडतो पोरांनो, आपल्या आईबापाला दुःख होईल असं वागू नका. तुमच्या ह्याच्यावर आहे. आणि पोरांनो, शेतकऱ्याच्या पोरांना का सांगतो, कपाशीवर तुरीवर कधीच संसार होणार नाही, कधीच होणार नाही. तुम्हाला पोटाचा प्रश्न सोडवावा लागेल. कपाशीवर तुरीवर काय गाडी गाडी का खुरपी का पावडी का, याच खऱ्या सरपंचाला शुभेच्छा करतील. काम तयार झाला तो पुरा झाला पाहिजे, क्रोध तयार झाला. आणि काम जर पुरा झाला, पुरा तृप्त झाला तर ती गोष्ट रोज मिळावा असा लोभ तयार. हा बघा किती अवघड आहे. तयार झाला काम, पुरा झाला, अरे पुरा झाला नाही, लगेच काय झाला क्रोध. आणि पुरा झाला लोभ, आणि लोभ झाला तर ती गोष्ट मला वारंवार मिळावा आणि मीच तिचा उपभोग घ्यावा असा दंभ तयार.
खरंय का खोटं? आणि तो दंभ तयार झाला त्या लगेच अहंकार तयार होतो. 40% लोक, 40% पोरं मोबाईल मध्ये रमी खेळून गेले. खरंय का खोटं आहे? आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगतो, सरपंच तुमचा चांगला माणूस आहे, धडपडणारा माणूस आहे, झटणारा माणूस आहे आणि खिशाला झळ देऊन गावाचं काम करणार आहे. म्हणून सरपंचाच्या वाढदिवसाला आजपासून सगळ्या गावांनी मिटिंगा घ्यायच्या. आणि तुमच्या शाळा जेव्हा सुरू होतील जून मध्ये, तेव्हा गावाने मिटिंग घ्यायची. शाळेच्या परिसरात शिक्षकाचे विद्यार्थ्याचे मोबाईल बंद पाहिजे, हा गावाने निर्णय. काही बोलू. आणि गावातले मोबाईल जर शाळेतले बंद ठेवले तर 60% काम शाळेतलं क्लिअर होईल. बस 40% शाळेतले पोरं मोबाईलला गेले, 10% पोरं शेअर मार्केटला गेले. शेअर कॅट मार्केट साहेबांच्या हात नाही. म्हणून सरपंचाच्या वाढदिवसाला तीन गोष्टी आहेत. एक, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिश एक नाही ते आता पावसामुळे घाबरले, अंतर जायचंय. अंगातली ताकद जपून वापरा. खिशातला पैसा जपून वापरा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. हो, आणि कुणालाच घाबरू नका, काळाला घाबरा. याच सरपंचांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. विठोबा रखुमाई.
हार घालण्यासाठी या, हार घालण्यासाठी या.
ज्ञानेश्वर
विठ्ठल जय जय विठ्ठल बोली बोले पुरे देवा पुढे मंदरे करा सेवा. अरे नाही विचारिता काल तुका म्हणे नाणे तुरा राखा माया. ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. बसा बसा बसा.
हॅलो हॅलो हॅलो, काळजी करू नका. कीर्ती ॲग्रो एजन्सी यांचे संचालक आपले लाडके राम पाटील मंगळे यांचे उद्घाटन indurikar Maharaj करीत आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करा आणि कोणी घाबरू नका. स्वतः पंजाब बोलणार आहेत.
कुणाल कुठे?
त्याचबरोबर सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचे आभार. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान राम पाटील मंगळे सत्कार करतील.